कर्जमाफीची सूचना दिल्लीतून येणार. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अर्थात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका याच्या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र सरकार कर्जमाफी करणार, अशा पद्धतीच्या काही बातम्या, काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर त्याचं तथ्य आणि सत्य आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. त्याच्यामध्ये असा दावा करण्यात येतो आहे की सन्माननीय बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आग्रही आहेत आणि त्यांनी नुकतीच राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. म्हणजेच राज ठाकरे आणि बच्चू कडू हे एकत्र येणार आहेत. त्यानंतर दुसरा दावा असा करण्यात येतो आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत आणि ते महानगरपालिका जिंकणार आहेत आणि त्यांना उर्वरित महाराष्ट्रातल्या निवडणुका जिंकण्यासाठी शेतकऱ्यांचा चेहरा कोणीतरी हवा आहे आणि तो शेतकऱ्यांचा चेहरा म्हणून बच्चू कडू त्यांच्या सोबत येणार आहे. अशा पद्धतीचं ते एक प्रिडिक्शन वर्तवल्या जात आहे आणि या माध्यमातून सरकारवर प्रेशर येणार आहे आणि त्या सरकारवर आलेल्या प्रेशरमुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी, त्याची घोषणा व्हायच्या आधी महाराष्ट्र सरकार हे कर्जमाफी करणार आहे, अशा पद्धतीचा दावा त्या व्हिडिओमध्ये करण्यात येत आहे. परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लॉजिक नाही, कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे. सन्माननीय बच्चू कडू यांनी जी भेट घेतलेली आहे ती भेट शेतकऱ्यांच्या मोर्चासाठी घेतलेली आहे. बच्चू कडू यांचं ध्येय आहे की त्यांना शेतकऱ्यांसाठीचा मोर्चा हा मुंबईमध्ये काढायचा आहे आणि त्या संदर्भात माझ्या त्यांच्यासोबत अनेक वेळा या गोष्टीवर चर्चा पण झालेली आहे की शेतकऱ्यांसाठी आपल्या एकदा मुंबई बंद पाडायची आणि त्या पद्धतीनं त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. त्या ठिकाणी राज ठाकरेंची ताकद मोठी आहे आणि ते सोबत आले तर हा मोर्चा यशस्वी करता येईल, शेतकऱ्यांची मागणी रेटता येईल आणि ती मागणी जर रेटल्या गेली तर उद्या भविष्यात मग त्या युती वगैरे काय करायचं ते होऊ शकेल. राहिला प्रश्न हा की बच्चू कडू, राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे सगळे एकत्र आले किंवा महाविकास आघाडी आणि सगळे जरी एकत्र आले तर सरकारवर प्रेशर येईल का आणि सरकार कर्जमाफी करेल का? हा नंबर एक पहिला मुद्दा, याच्यावर आधी बोलूयात. तर तो विषय असा आहे की ते तरी सुद्धा सरकार ऐकणार नाही. सरकार या कर्जमाफीचं क्रेडिट ना बच्चू कडूंना देणार, ना राज ठाकरेंना देणार, ना उद्धव ठाकरेंना देणार, ना महाविकास आघाडीला देणार. सरकार याचं क्रेडिट स्वतःच घेणार आहे आणि ते क्रेडिट सरकार 2029 मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेच्या 8 ते 10 दिवस आधी किंवा 6 महिने आधी याची घोषणा करणार आहे आणि याची अंमलबजावणी पुढे जे सरकार येईल त्या सरकारवर ठेवणार आहे. आणि 29 नंतर जर समजा परत रिटर्न महायुती सरकार झालं तर कर्जमाफी मिळणारच नाही आणि महाविकास आघाडी सरकार जर रिटर्न झालं तर कदाचित devendra fadanvis विरोधी पक्षातून त्यांच्याकडनं ते करून घेऊ शकतील. ही एक बाजू झाली. दुसरी बाजू, दुसरा दावा त्याच्यामध्ये असा करण्यात येतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र सरकार हे कर्जमाफी करणार आहे. आता एक मुद्दा लक्षात घ्या की सरकारनं शब्द दिलेला आहे, केंद्रातही यांचं सरकार आहे, राज्यातही यांचं सरकार आहे. केंद्रातलं सरकार सुद्धा काय आर्थिक खूप मोठं प्लसमध्ये अशातला काय भाग नाही आणि राज्य सरकार दिवाळखोरीत निघालेले हाही तितकाच महत्वाचा मुद्दा आहे. आता स्वतः मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी भूमिका मांडलेली आहे. त्यांनी भूमिका काय मांडली की आपण 1 रुपयात पीक विमा योजनेसाठी 4-5 हजार करोड रुपये खर्च करायचो, तर आपण ते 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 कट केलेले आहेत आणि आपण कृषी समृद्धी योजना आणलेली आहे, ज्याच्या माध्यमातून वर्षाला 5,000 कोटी रुपये आणि 5 वर्षाला 25,000 कोटी रुपयाची शेतीमध्ये गुंतवणूक करणार आहोत. ती गुंतवणूक कशासाठी, तर मग यांत्रिकीकरणासाठी, शेडनेटसाठी, इतर जे आपण सबसिडी देतो, योजना देतो, याच्यासाठी आपण ती गुंतवणूक करणार आहोत असं फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे. आणि त्याच कार्यक्रमामध्ये, त्याच मुलाखतीमध्ये पुढचा प्रश्न त्यांना कर्जमाफी संदर्भात विचारण्यात आला होता. तो असा होता की सर, कर्जमाफी आता होणारच नाही का, शेतकऱ्यांनी आशा सोडून द्यायची का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की यावेळेस पाऊसमान, हवामान आणि पिकांची परिस्थिती चांगली आहे, यावेळेस गरज आहे शेतकऱ्यांना, परंतु तीव्रता नाहीये. आणि जर कदाचित पुढच्या वर्षी दुष्काळ वगैरे पडला तर त्यावेळेस आम्हाला कर्जमाफी करता येणार नाही, जर आम्ही आता केली तर आमची क्षमता संपेल. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की या वर्षी कर्जमाफी होणार नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये, म्हणजे विधानसभेच्या निवडणुका घ्यायचं डेअरिंग करतात ते, लोकसभेच्या घ्यायचं डेअरिंग करतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांच्यासाठी डाव्या हाताचा खेळ आहे. त्याच्यामुळं शेतकरी त्यांना माहिती वेळेवर जातीमध्ये विभागला जातो, शेतकरी इतर वेळी शेतकरी असतो आणि मतदानाच्या वेळी तो त्याच्या जात धरून चालत असतो. आणि हे आत्ताच नाही तर याचा अनुभव शरद जोशींनी घेतलाय, याचा अनुभव अनेक शेतकरी नेत्यांनी घेतलेला आहे आणि याचा अनुभव अनेक विरोधी पक्षांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला स्पष्ट आणि क्लिअर सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी कुठल्याही प्रकारचा कर्जमाफीचा निर्णय होणार नाही आणि कर्जमाफी सरकार देणारही नाही. कर्जमाफी ही हिसकावून घ्यावं लागणार आहे आणि ती हिसकावण्यासाठी ज्या पद्धतीनं मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाजाचे मोर्चे निघतात भूतो न भविष्यते, तशा पद्धतीचा शेतकरी समाजाचा सशक्त दबावगट जोपर्यंत या सरकारवर निर्माण होत नाही आणि शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या बच्चू कडूंच्या मागं आपण सगळेजण ताकदीने उभे राहत नाही तोपर्यंत कर्जमाफी मिळणार नाही. कर्जमाफी हा जरी आपला हक्क असला तर हक्क हा हिसकावून घ्यावा लागतो. त्यामुळे सध्याचे व्हायरल होणारे सोशल मीडियावरचे जे व्हिडिओ आहेत ते फक्त मनोरंजन आहेत, ते फक्त आपल्या मनाला चांगलं वाटणं म्हणून आहे. दिल्लीतून गल्लीत कुठल्याही प्रकारची बातमी येणार नाहीये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी असं काहीच अपडेट होणार नाही. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत चला, कारण आपण शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कायम उभे आहोत सरकारच्या विरोधात, लाट्या काट्या खायला सुद्धा आणि केसेस घ्यायला सुद्धा. त्यामुळं आमच्यासारख्या लोकांना तुम्ही पाठबळ दिलंच पाहिजे. धन्यवाद.